हॅलो.
हा, बहुजन युथ पॅन्थरचा औसा तालुका अध्यक्ष बोलतो म्हणलं.
हा, बोला ना.
हम्म तुमचे काम व्यवस्थित आहे, सगळे चांगले आहेत म्हणलो. रेकॉर्डिंग वगैरे बघितले तुमची युट्यूबला.
धन्यवाद धन्यवाद.
हम्म असेच काम करत राहा भाऊ, आमचा पाठिंबा आहे पॅन्थर तर्फे.
धन्यवाद धन्यवाद.
हा.
नाव काय आपलं?
आदेश कांबळे, औसा तालुका अध्यक्ष, बहुजन युथ पॅन्थर, बाईसाहेब जाधवचा कट्टर समर्थक.
अच्छा. जय भीम, कडक जय भीम.
हा, जय भीम, जय भीम. खूप नाव ऐकून होतो भाऊ, आज बोलणं झालं. आज माझी म्हणजे लाखातली गोष्ट आहे की भाऊ सोबत मी बोलतोय फोनवर.
अच्छा.
हा, मला बी पहिलं म्हणजे कशी आवड होती माहित आहे का समाजसेवा करायची, पण लोक म्हणायचे क्षेत्र चांगलं नसते समाजसेवा असं वगैरे काय बी म्हणायचे. पण ज्यावेळेस मी पॅन्थर मध्ये प्रवेश घेतला भाऊ, त्यावेळेस मला कळाले की समाजसेवा ही चांगल्याच माणसाला संधी भेटते, मादरचोद लोकांना नाही भेटत.
अच्छा. हो, बरोबर आहे ना.
हा, आणि आपण चांगले आहेत म्हणून आज आपल्याला संधी भेटलेली आहे भाऊ. आज तुम्ही पुढे गेलात, आज उद्या मी पुढे जाईन भाऊ, बरोबर का?
बरोबर आहे. बरोबर आहे ना.
हा, त्यामुळेच फोन केला मी, भाऊला पाठिंबा द्यावा. काय.
चालतंय, तुम्हाला पण काही कुठे अडचण आली तर कॉल करा.
हम्म हो ना, नक्की. तरी आपल्याला काय भाऊ अडचण येत नाही.
हं. हा हा.
शक्यतो जरी अडचण आली तरी मी फो कॉल करतो. तरी अशी काही शक्यतो आपल्याला अडचण येत नाही.
हम्म हम्म.
आपण काय ना डायरेक्ट म्हणजे आर नाही तर पार करतो, डायरेक्ट ऍक्शन घेतो.
बरोबर आहे ना.
पुढे बघतच नाही डायरेक्ट. लेटर पॅड असल्यामुळे मी कसं आहे माहित आहे का, एक तर पुढे तर जायचं, नाहीतर एक तर मागं तर आयुष्यासारखाच राजीनामा देऊन.
हम्म हम्म. अच्छा. अच्छा. हम्म हम्म.
हे असं आहेत आपली कामं भाऊ. आपली कामं बघितली असेल, मी व्हॉट्सअपला रेकॉर्डिंग वगैरे पाठवली होती मी.
व्हॉट्सअपला टाकली होती का मला रेकॉर्डिंग?
हा, पाठवली होती. परत तुम्ही युट्यूब चॅनल लिंक पाठवली होती.
हा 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 हा.
बरोबर का?
हा, बरोबर आहे ना.
हम्म, तेवढा नंबर सेव्ह करून ठेवा.
चालतंय चालतंय, ठीक आहे ठीक आहे.
हा.
ओके.
हा मेसेज केलेला आहे तुमच्या नंबरवर सत्त्याण्णव बावीस ब्याण्णव त्र्याऐंशी.
हम्म. ओके ओके ओके, चालतंय.
चालतंय. हो हो.
हो.
जय टायगर, जय भीम.
जय टायगर, जय भीम.
हो.